अरे ओमा तू काय आम्हाला सांगणार, आमच्या तुळजापूरचं आम्ही बघून घेऊ रे. अरे तू साडीचा ते मूर्खा, तू सांग ना गोळ्याच्या वर कोण आहे ते. म्हणजे काही तुळजापूरची बदनामी फक्त ना फक्त ह्या चार चौघाच्या चांडाळीनी आणि तुमच्या धाराशिव शहराच्या एका पत्रकाराने केले, काही दुष्कर केला. ह्याला खतपाणी घालणारा माणूस म्हणजे आपला दमदार अर्जदार. अहो चहाचं बिल दिलं नाही संसदेच्या कॅन्टीन, तुम्हाला माहिती आहे का त्यानं? असा omraje nimbalkar. अरे ओमा तू काय आम्हाला सांगणार, आमच्या तुळजापूरचं आम्ही बघून घेऊ रे. तुझं काय त्यात, तू काय म्हणतो ह्याने असं केलं त्याने तसं केलं. तिथं काल रात्री मी भाषण ऐकलं तुमच्या मीडियावर येतं दिलं असं भाषणामध्ये ओमराजे म्हणते हे केलं, हे षडयंत्र पुजाऱ्यांना नाव ठेवायचं, पुजाऱ्यांना आई भवानीला बदनाम करायचं. अहो त्याच्यात अगोदर तो पोलिसांची चर्चा केलाय, पोलिसांनी स्पष्ट डिपार्टमेंटनी स्पष्ट अधिकृतरित्या सांगितलेलं आहे पुजारी वगैरे काही नाही, आमच्याकडनं अधिकृत कोणी कोण पुजारी वगैरे काही नाही. आणि तो काय व्यासपीठावर काय म्हणतोय, पुजारीचं नाव बदनाम केलं, म्हणजे दोन्हीकडून तूच वाजवायला लागला, चीत तुझं पड तुझं. का रे omraje nimbalkar, आमचे तुम्ही खासदार आहेत, तुम्ही काय म्हणता मी संसदेत आवाज उठवला, मान्य आहे, उठवायलाच पाहिजे. तुम्ही काय हो त्या मुंबईच्या वरती का गेला ना? मला सर्व पत्रकारांनी याचं उत्तर द्यायचं. तुम्ही खालच्या पेद्याला राजकारणासाठी गवलं गेलं, लहान लहान लेकरांना गवलं गेलं का हो? गोळेबाई, संगीता गोळेबाई मेन ज्यांना पकडलं त्यांनी डिक्लेअर केलं की मी डीलर आहे. का हो डीलरच्या वरचा डीलर असू शकतो का? तिने तिच्या घरात करत होती, तिच्या घरात होतं का? तुम्हाला माहित आहे घरात असतं का? तिने दुसरीकडून कुठून तर आलं ना. हा स्कॅम आहे, स्कॅमचा छडा लावलं डिपार्टमेंटचा आणि संसदेत आवाज उठवणं ओमराजेचं काम होतं, पण ओमराजेने त्याच्यासाठी संसदेत आवाज उठवला नाही. हे आमच्या खालच्या लोकांना तुळजापूरला बदनाम करण्यासाठी ओमराजे निंबाळकरने आवाज उठवला. आणि kailas patil काय म्हणतात, ज्याचा विशाल छत्रे नामक जो आमचा कार्यकर्ता आहे, आमचा मित्र आहे, एक सिंपल जीवन जगतो, त्याच्यावर असतील गुन्हे, त्याचेही एकमेकावर असतील एकमेकाचे. हॅलो साहेब, विशाल छत्रेचं नाव घ्या की, विशाल छत्रेचं नाव कोण म्हणतो? ओमराजेला सांगतो kailas patil, kailas patil सांगते अरे काय रे हमारे अंगणे में तुम्हारा क्या काम है, तुळजापूर शहरात तालुक्यात तुमचं काय काम आहे रे? तोंड घालायला चार माणसं आली की तोंड घाला का? तर हे षडयंत्र हे फक्त चार लोक तुळजापूरचे आणि ते दोन, एक खासदार एक आमदार, त्यांचं काही काम नाही. अहो तो आमदार तो माझ्या क्रिकेट खेळायला एंट्री फीस देत नव्हता आमच्या टीमची.
अरे काय त्यांना सांगावं, अरे काय त्यांना लोक कसं असतंय, ऍक्सिडेंटली कोणी होत असतं. तो दूधवाल्याचा बच्चा खासदार हा प्रतीक म्हणजे निष्ठेचं फळ म्हणून त्याला मिळालं, पण दोघांनी काही केलं नाही, फक्त भांडणं लावायचं काम केलं. उंबरठ्या गणित आमचं व्यसन लागलेलं मुलगा आहे का? उंबरठ्या गणित आहे का? प्रत्येक घरात तो आहे का? तुमच्या घरात आहे कोण? आहे का तुमच्या घरात? बंटी भाऊ आपल्या घरात आहे कोण? तुमच्या? मग असं तर सगळ्याच घरात येईल की. हे चुकीचं आहे, पूर्णतः चुकीचं आहे. डिपार्टमेंटचं काम करायलंय आणि स्वच्छ चांगलं, त्यात राणा दादा जातीने लक्ष देत आहेत, जातीनं, कारण त्यांची आस्था जोडलेली आहे या तुळजापूरशी. ही दुसऱ्यांदा आमदार आहेत, प्रामाणिकपणे काम करत आहे. अहो 300 कोटीचा आला तर त्याचा गावा झाला, 2-2 हजार कोटी माणूस घेऊन यायला. हो आम्ही सगळं प्रसाद, अहो प्रसाद योजनेला जर खीळ बसवायचं काम करत असेल किंवा गपचूप जर आगाऊपणा करत हा ओमराजे करत असेल, अहो मला सांगावं म्हणून तर मी मागातून विचारलं, ओमराजेनं संगीताच्या वरच का म्हणला नाही, पाळामुळं शोधून काढ म्हणतो ना, साडेसाती साडेसाती. अरे तू साडेसाती मूर्खा, तू सांग ना गोळ्याच्या वर कोण आहे ते. तू केला का त्यानं वक्तव्य केलंय का सांगा कुठं? गोळ्याच्या वर कोण आहे? गोळे माल कुठून आणतो? आणि ह्यांना सब अरे इतर ऍडिक्शन आहे. मी तर कबूल केलं, माझं भाऊ ऍडिक्शन आहे. आणि मला बी नोटीस आलती, मला नोटीस आलती, मी स्पष्ट लगेच गेलो, माझा भाऊ ऍडिक्टेड होता, सगळे डॉक्युमेंट सहित मी पोलिसांना सर्व प्रामाणिकपणे माहिती सांगितलेली आहे.
तर तुम्ही म्हणला की हमारे अंगणे में तुम्हारा क्या है, omraje nimbalkar तर काय त्यांना आव्हान करणार आहात?
क्या काम है. हा आव्हान काय, तुम्ही राजकारण करू नका एमडीचं, सर्वांनी मिळून त्याला कसं आपल्याला नेस्तानाबूत करता येईल, मुळापासून कसं आपल्याला काढता येईल. आणि तुम्ही जर खासदार आहेत, आता आम्ही तुम्हीवर येतो, पहिले तू होता आता तुम्हीवर येतो. तुम्ही जर खरेच खासदार आहेत तर आता पण तुम्हाला संधी आहे, 4 वर्ष आहे अजून. तुम्ही मुंबईच्या पलीकडे कोण गोळ्याला मटेरियल पुरवतंय, गोळेने या तालुक्यात कसं पसरवलं, या जिल्ह्यात कसं पसरवलं, याच्यावरती शोध निबंध लिहावा. कधी अमित शहा सोबत बसून, गृहमंत्र्यासोबत, त्यांच्याकडे येते ते डिपार्टमेंट, असं मला वाटतंय, म्हणजे माझा अभ्यास सांगतो. तर मग मी समजेन मेरे अंगणे में तुम्हारा काम है, काम है, काम है, नहीं तो तेरा काम मेरे अंगणे में कभी भी नहीं.